शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. मागील सातव्या समासामध्ये समर्थांनी सगुणोपासना सांगितली आहे. भगवंताच्या उपासनेने सगळे दृश्य मिथ्या आहे अशी प्रचिती येते असं सांगितलेलं आहे. श्रोत्यांची शंका अशी होती की दृश्य जर खोटे आहे तर ते आम्हास का दिसते? त्याचे उत्तर आता या समासामध्ये समर्थ आपल्याला सांगत आहेत. समास आठवा, दृश्य निरसन. प्रत्येक माणूस क्षणोक्षणी अनुभव घेतो. अनुभवाच्या क्रियेमध्ये दोन भाग आढळतात. अनुभव घेणाऱ्याला वस्तू प्रत्यक्ष दिसते हा पहिला भाग होय. सर्वसामान्य माणसांच्या इंद्रियांची रचना सारखी असल्याने सर्व माणसांना जगातील वस्तू सारख्याच दिसतात. उदाहरणार्थ, आपले गाव सोडून कधी बाहेर न पडलेल्या शेतकऱ्याला चंद्र जसा दिसतो तसाच प्रत्यक्ष चंद्रावर जाऊन आलेल्या व्यक्तीला तो दिसतो. पाहणाऱ्याने वस्तू पाहिली की तिचा अर्थ त्याला कळतो. अनुभवातील हा दुसरा भाग होय. सामान्यपणे सारख्या सामाजिक वातावरणात वाढलेल्या माणसांची मनोरचना एकाच साच्याची असते. त्यामुळे शेकडा नव्वद माणसांना त्याच वस्तूचा किंवा त्याच घटनेचा तोच अर्थ कळतो. माणसाचे मन अर्थ समजते. मनाचे रूप जसे बदलत जाते तसा त्याच वस्तूचा अर्थ समजण्यात फरक पडतो. उदाहरण सांगायचं झालं तर लहान मुलीला आईचा अर्थ कळतो, पण वयात आल्यावर विवाह होऊन ती स्वतः आई झाली म्हणजे तिला आईचा निराळाच अर्थ समजतो. मनाचे स्वरूप जर पार बदलून टाकले तर वस्तूचा अगदीच नवा अर्थ समजतो. मग या नव्या अर्थाच्या दृष्टीने जुना अर्थ खोटा, भ्रम किंवा केवळ भास होता असे वाटते. जो पुरुष साधनाने आपली मनोरचना आमूलाग्र बदलून टाकतो त्याला संत म्हणतात. जगातील वस्तू जशी आपल्याला दिसते तशीच ती संतांना दिसते, पण त्याला कळणाऱ्या वस्तूचा अर्थ मात्र अगदीच निराळा असतो. तो स्वतः अंतर्यामी आत्मस्वरूप झाल्याने सर्व विश्व त्याला परमात्मस्वरूप दिसते. अर्थात जे पंचभूतात्मक दृश्य विश्व आपल्याला सर्वस्वी खरे वाटते ते संतांना मिथ्या वाटते, खरेपणाचा केवळ भास आहे असे वाटते. संत संगतीने जीवाची अविद्या कमी होत जाते. ती कमी झाली की आपली कल्पना बदलत जाते. कल्पना बदलली की सध्या दिसणारे जगाचे स्वरूप बदलते आणि मग ते जसे खरे आहे तसे अनुभवास येते. दृश्य मिथ्या असून दिसते का, हा खरा प्रश्न आहे. याचे उत्तर असे आहे की जड, मूढ व अज्ञानी जीव यांना अनुभव येतो व संत महंत ज्ञानी पुरुषांना अनुभव येतो.
यापैकी संतांचा अनुभव खरा मानावा. मागे श्रोत्याने विचारले होते की जर दृश्य खोटे आहे तर ते दिसते का? या प्रश्नाचे उत्तर आता समर्थ आपल्याला सांगत आहेत, ते लक्ष देऊन ऐकावे. इंद्रियांना जे दिसते तेच खरे मानायचे हे काही ज्ञानी माणसांचे पाहणे नव्हे. जड, मूढ व अज्ञानी जीव त्यास खरे मानतात. केवळ इंद्रियांना दिसते म्हणून ते जर खरे मानले तर कितीतरी वेदांत ग्रंथ खोटे ठरवावे ठरवावे लागतील. इतकेच नव्हे तर साधू संतांची वचने खोटी म्हणावी लागतील. माझ्या इंद्रियांना दिसते तेच खरे, त्याच्यापुढे मला दुसऱ्या कशाचे महत्त्व वाटत नाही, असल्या संशयाच्या आग्रहाने भरीस पडू नये. यानंतर अनेक दृष्टांत देऊन श्री समर्थ असे दाखवतात की इंद्रियांना जे दिसते ते खरे नसते. खोटे खऱ्यासारखे दिसते तेव्हा तो खरेपणाचा केवळ भास असतो. एखादे हरिण मृगजळ पाहते आणि तेथे खरोखर पाणी आहे या समजुतीने वेड्यासारखे ते तेथे धावत जाते. तेथे पाणी नव्हे, केवळ पाण्याचा भास आहे हे त्या प्राण्याला कोण समजावून देणार? एका माणसाला रात्री स्वप्न पडले. स्वप्नात त्याला पुष्कळ द्रव्य सापडले. शिवाय त्याने स्वप्नातच पुष्कळ लोकांशी द्रव्याचा व्यवहार केला. तरी पण हे सगळे प्रत्यक्षात खरे कसे मानावे? एक तरबेज चितारी होता. त्याने एक मोठे सुंदर व आकर्षक चित्र तयार केले. एका माणसाला ते फार आवडले व त्याचे प्रेम त्या चित्रावर बसले. पण तेथे खरे काय आहे ते पाहू लागले तर नुसती माती हाती लागली. रात्रीच्या वेळी दिव्यांच्या प्रकाशात कलाकाराने बनविलेल्या स्त्रिया, हत्ती व घोडे बघितले तर मन अगदी रमून जाते. पण दिवसा त्यांना पाहिले तर त्यांच्या मागचे कातडे दिसते व त्याचा तिटकारा येतो. समजा एखाद्याने लाकडाच्या व पाषाणाच्या निरनिराळ्या सुंदर मूर्ती तयार केल्या, प्रतिमा तयार केल्या. त्या फार सुंदर वाटल्या व मन मोहून गेले. पण जवळ जाऊन बघितले तर लाकूड किंवा दगड याखेरीज काय हातास लागणार? मंदिराच्या दरवाजावर अनेक गोपुरे किंवा मजले असतात. त्यावर सुंदर पुतळ्या कोरलेल्या असतात. त्यांच्या शरीरावर वाकडेपणा व नजरेतील तिरपेपणा मन मोहून टाकतात. त्यांचे सौंदर्य पाहून मन तदाकार होते. परंतु त्या कशाच्या केलेल्या आहेत याचा विचार केला तर चुना, वाळू व ताग हे पदार्थ तेथे आढळतात. दशावताराचा खेळ करून दाखविणारी पात्रे असतात. त्यात काही सुंदर स्त्रिया असतात. पुरुषांकडे पाहून त्या मोठ्या चातुर्याने डोळ्यांच्या खुणा करतात. परंतु मनाला वेड लावणाऱ्या त्या स्त्रिया स्त्रिया नसून चांगले धडधाकट राकट पुरुष असतात. जसा एकच बहुरूपी अनेक सोंगे दाखवितो तेव्हा त्याने घेतलेली सोंगे मिथ्या असतात. मूळचा तो एक तेवढा खरा. त्याचप्रमाणे अनंत नामरूपांनी नटलेली ही सृष्टी मिथ्या आहे. मूळचे एकच एक परमार्थ स्वरूप तेवढे खरे. आपल्याला हे दृश्य खरे वाटते तो अविद्येचा परिणाम आहे असे समजावे. खोटे जेव्हा खऱ्यासारखे दिसते तेव्हा ते खरोखरच खरे आहे का याचा विचार करावा. आपल्या सदोष दृष्टीला जे दिसते तेच खरे असे मान असे मानणे योग्य नाही. आपल्या इंद्रियांना जे दिसते ते कसे फसवे असते याची अनेक उदाहरणे समर्थांनी पुढे दिली आहेत.
वर पाहिले तर आकाश पालथे दिसते, तेच आकाश पाण्यात पाहिले तर उताणे दिसते. या दोन्हींच्यामध्ये चांदण्या चमकतात, पण हे सगळे मिथ्या आहे, कारण आपल्या डोळ्यांना जे जसे दिसते ते तसे नसते. एका राजाने शिल्पकार बोलाविले आणि त्यांच्याकडून काही व्यक्तींचे अगदी हुबेहूब पुतळे तयार करविले. पुतळा पाहिल्यावर तो प्रत्यक्षच आहे असे वाटते वाटे, परंतु अखेर ते पुतळे ते पुतळेच होते. डोळ्यांमध्ये खरोखर बाहुली नसते, पण आपण डोळ्यांनी जेव्हा पाहतो तेव्हा ती डोळ्यात दिसते. आपण जे पाहतो त्याचे प्रतिबिंब आपल्या डोळ्यात पडते, ते खरे मानणे बरोबर नव्हे. पाण्यावर पुष्कळ बुडबुडे उठतात. प्रत्येक बुडबुड्यामध्ये प्रतिबिंब दिसतात. बुडबुडे लगेच फुटतात, ती रूपे देखील फुटून जातात, म्हणून ती रूपे मिथ्या असतात. आपल्या हातात आपण दोन चार लहान आरसे घ्यावे व त्यात आपले तोंड पाहावे. जितके आरसे असतात तितकी आपली तोंडे दिसतात, परंतु ती सगळी पहिल्यापासून अखेरपर्यंत खोटी असतात. आपले तोंड एकच असते. परंपरागत अद्वैत वेदांताप्रमाणे सांगायचे म्हणजे श्री समर्थांनी दिलेल्या उदाहरणात बिंब प्रतिबिंबवाद व आभासवाद प्रामुख्याने स्वीकारलेले आहेत. पहिला वाद असे सांगतो की निर्मळ वस्तूंमध्ये प्रतिबिंब पडते, बिंब सहजपणे प्रतिबिंबिलेले दिसते. प्रतिबिंब म्हणजे काही नवीन निर्माण झालेली दुसरी वस्तू नव्हे. प्रतिबिंब पाहण्याच्या आधी प्रतिबिंब पडलेले असता आणि प्रतिबिंब नाहीसे झाल्यावर मूळ बिंब अगदी जसेच्या तसेच राहते. दुसरा वाद असे सांगतो की माणसाचे मन अज्ञानाने झपाटलेले आहे. इंद्रियांच्या साहाय्याने ते वस्तूचे ज्ञान करून घेण्यास धडपडते, परंतु इंद्रिये व मन दोन्ही अज्ञानातूनच जन्म पावलेली असल्याने वस्तू जशी खरोखर आहे तशी त्यांना कधीच दिसत नाही. मग जे खरे नाही ते खरे वाटू लागते आणि सगळे जीवन भ्रमाने भरल्याने वाया जाते. कधीकधी श्री समर्थ कल्पनावादाचा अनुवाद करतात. हा वाद असे सांगतो की जीव मूळचा सच्चिदानंद स्वरूप आहे. त्याने विपरीत कल्पना केल्यामुळे तो आपले मूळ स्वरूप विसरला आणि देहच मी आहे या भावनेने अल्प बनला. मी कर्ता आहे असा मिथ्या अभिमान त्याच्या मानगुटीस बसला. सत्संगतीमध्ये श्रवण व मनन झाले म्हणजे जीवाची कल्पना बदलते, त्याचा कर्तेपणाचा अभिमान क्षीण होतो आणि देहबुद्धी नाहीशी होते. अद्वैत समजावून देणे हा श्री समर्थांचा हेतू असल्याने तो साध्य होण्यास व युक या युक्त्या उपयोगी पडतात. नदीतीरावरून होडी ओझे घेऊन चालली तर तिचे प्रतिबिंब पालथे दिसते किंवा आपल्या आवाजाचा तितकाच मोठा प्रतिध्वनी येतो. विहिरीच्या व तळ्याच्या काठी पशु, पक्षी, माणसे, वानरे, इतर वस्तू आणि मोठमोठी झाडे असतात. पाण्यात त्याचे प्रतिबिंब पडते व ते पाण्यात व पाण्याबाहेर दोन्हीकडे सारखेच दिसतात. त्यांचे प्रतिबिंब खरे नसते. एखादे शस्त्र वेगाने चालविले तर दोन शस्त्रे दिसतात. एखादा दोरा ताणून वाजविल्यास तो दोनपणाने भासतो. समजा आरसे महालामध्ये एक सभा भरली तर तेथे आरशांमध्ये आणखी सभा भरलेल्या दिसतात. त्याचप्रमाणे पुष्कळ दिव्यांची रांग पेटवली तर एकाच वस्तूंच्या अनेक छाया दिसतात. अशा रीतीने हे अनेक प्रकार खरे नसून खऱ्याप्रमाणे वाटतात. ते खरे नसताना खरे आहेत असे समजून त्यांच्यावर विश्वास कसा ठेवता येईल? भगवंताची माया अविद्येचे रूप घेऊन जीवाला भ्रमात पाडते. या सगळ्याचा अर्थ असा की माया जादूगिरी करते व खऱ्या खऱ्या दिसणाऱ्या खोट्या वस्तू निर्माण करते. परंतु जाणत्या माणसाने त्या खऱ्या कधीही मानू नये. जे खरे नाही ते खरेपणाने मानले तर मग खऱ्या खोट्याची परीक्षा करणाऱ्या जाणत्यांची गरजच उरत नाही. परंतु अविद्या आली की तिच्या प्रभावाने असेच प्रकार घडतात. एखादा जादूगर जेव्हा जादूचे खेळ करतो तेव्हा त्याने निर्माण केलेल्या पुष्कळ वस्तू खऱ्या वाटतात, परंतु खेळ संपल्यानंतर पाहिले तर त्या सगळ्या खोट्या होत्या असे निश्चयाने कळते. राक्षससुद्धा अशीच माया रचतात आणि ती देवांना देखील खरी वाटते. पंचवटीमध्ये असताना श्रीरामाने भुलून खोट्या हरणाचा पाठलाग केला. राक्षस मायेने आपले शरीर बदलतात, एक असून पुष्कळ होतात आणि युद्धामध्ये रक्ताच्या थेंबातून नवीन राक्षस जन्म घेतात. अनेक वस्तू व फळे यांची रूपे घेऊन राक्षस द्वारकेत शिरले. अशा कपटी राक्षसांना श्रीकृष्णाने ठार मारले. रा रावणाचे कपट कसे ते बघा ना. त्याने श्रीरामाचे खोटे शिर केले आणि ते सीतेला दाखवले. त्याप्रमाणे काळनेमीने मायेने निर्माण केलेला आश्रम किती विलक्षण व अपूर्व होता. द्रोणागिरी नेताना मारुतीला फसवून उशीर करण्यासाठी काळनेमीने ऋषींचे सोंग घेतले आणि एक सुंदर आश्रम निर्माण करून आपण तेथे खोटा ध्यानस्थ बसला. प्रथम मारुती फसला, पण नंतर ते कपट ओळखून त्याने काळनेमीस ठार मारले. कपटबुद्धी असलेले पुष्कळ दैत्य देवांनाही आवरत नसत. मग भगवंताच्या शक्तीने अवतार घेतला व त्यांचा संहार केला. अशी ही राक्षसांची माया देवांना देखील आकलन होत नसे. राक्षसांच्या कपटविद्येचे प्रावीण्य कल्पनेच्या पलीकडचे होते. मनुष्य जे कृत्रिम निर्माण करतो त्यास बाजीगिरी किंवा जादूगिरी म्हणतात. राक्षस जे कृत्रिम निर्माण करतात त्यास वों वोडंबरी किंवा इंद्रजाल म्हणतात. तर भगवंतापासून जे कृत्रिम निर्माण होते त्यास माया म्हणतात. ही माया मोठी विचित्र आहे. तशीच ती अनेक प्रकारे निर्माण करते, अनेक प्रकार निर्माण करते. भगवंताची माया अगदी खऱ्याप्रमाणे दिसते, पण तिच्यावर विश विचार केला की ती नाहीशी होते. सारखी नजरेस पडल्याने ती खोटी असूनसुद्धा खऱ्याप्रमाणे भासते.
माया खरी मानावी म्हटले तर ती प्रत्यक्ष नाश पावते. माया खोटी मानावी म्हटले तर ती प्रत्यक्ष दिसते. म्हणून माया खरी आहे असे सांगितले तर मन विश्वास ठेवीत नाही, तसेच माया खोटी आहे असे सांगितले तरीही मन विश्वास ठेवीत नाही. परंतु हे काही खरे नव्हे. मायेचा विचार म्हणजे खोट्याचा विचार आहे. हे सगळे दृश्य केवळ स्वप्नासारखे आहे हे समजून राहा. माणसाच्या विचारांमध्ये ही जी गुंतागुंत निर्माण होते त्याचे कारण अविद्या होय. अविद्येतून मी देहच आहे ही देहबुद्धी जन्म पावते. देहबुद्धीमुळे दृश्य खरे वाटते व त्यामुळे ब्रह्मांपर्यंत पोहोचता येत नाही. हा दृश्याचा पसारा काही खरा नाही, तो भास आहे असे आत्तापर्यंत अनेक प्रकारे समर्थांनी समजावून सांगितले. तरी पण तुला तो भासच खरा वाटतो. हा भ्रम तुला का होतो त्याचे कारण सांगतो, ते ऐकावे. दृश्याचा पसारा अविद्येने भरलेला आहे. आपला देह अविद्येतच जन्म पावतो. आत बाहेर तो अविद्येने भरलेला आहे. या कारणाने मिथ्या असणारे दृश्य सत्यच आहे असा अविवेक किंवा चुकीचा विचार आपल्या अंतर्यामी संचारतो. आपण डोळ्यांनी बाहेरची वस्तू पाहतो, त्या वस्तूवर आपले मन जाते व तिचे रूप घेते. आपल्या सूक्ष्म देहामध्ये वस्तूची प्रतिमा तयार होते. अविद्येने निर्माण केलेल्या दृश्याला धारण करणारा सूक्ष्म देहसुद्धा या कारणास्तव अविद्यामयच असतो. पाहणारा द्रष्टा अविद्यामय व पाहिलेले दृश्य देखील अविद्यामय असते. अविद्यामय द्रष्टा अविद्यामय दृश्य पाहतो, म्हणून द्रष्ट्याचा दृश्याचा खरेपणावर विश्वास बसतो. आपला देह आत बाहेर संपूर्णपणे अविद्येने व्यापलेला आहे. तो देहच मी आहे असे ठामपणे समजणे हे देहबुद्धीचे लक्षण होय. अर्थात अविद्यामय देह मीच आहे या दृढ भावनेने दृश्य पसारा बघितला म्हणजे तो सर्वस्वी खरा वाटतो, हे बरोबरच आहे. द्रष्ट्याच्या बाजूने देह खरा मानला व दृश्याच्या बाजूने दिसणारे पदार्थ खरे मानले, या कारणाने द्रष्टा व दृश्य यांच्यामध्ये वेगळेपणा निर्माण होतो आणि मग दृश्याबद्दल द्रष्ट्याच्या मनात मोठा संशय जबरदस्तीने पसरतो. आपण आपली देहबुद्धी अगदी मजबूत करून मोठ्या धीरपणे ब्रह्म पाहण्याचा प्रयत्न करू लागलो तर तर परब्रह्मापर्यंत नेणारी वाट दृश्याने रोखली आहे असे आढळून येते. परमात्मस्वरूप सूक्ष्म असल्याने त्याच्यापर्यंत पोहोचण्यास सगळे स्थूल व दृश्य अलीकडे सोडले पाहिजे. आत्मज्ञानाच्या क्षेत्रामध्ये आपण दृश्याला सत्य मानतो इतकेच नव्हे तर दृश्य सत्य आहे असा आपला निश्चयच झालेला आहे. तुम्हीच पहा की या भ्रमामुळे एकीकडे केवढा घोटाळा होऊन बसला आहे. मीपणाने ब्रह्मप्राप्ती होईल हे शक्यच नाही, पण हे बोलणे आता पुरे. दृश्यावर खरेपणाचा विश्वास असणे हेच मुळी देहबुद्धीचे लक्षण आहे. आपला देह हा हाडांचा सापळा आहे आणि त्यामध्ये मांसाचा डोळा आहे.
त्या डोळ्याने मी ब्रह्मगोल पाहीन असे जो म्हणतो तो काही ज्ञानी नव्हे, तो आंधळा व निव्वळ अज्ञानी असतो. चर्मचक्षुने नव्हे तर ज्ञानचक्षुने ब्रह्म अनुभवायचे असते. अज्ञानी माणूस आध्यात्मिक अंध असतो. आपल्या इंद्रियांना जे जे दिसते व आपल्या मनाला जे जे भासते ते सगळे कालांतराने नाश पावते. म्हणून अविनाश परब्रह्म हे दृश्यापलीकडे राहते. परब्रह्म हे शाश्वत तर माया अशाश्वत आहे, अशा प्रकारचा निश्चित निर्णय अनेक शास्त्रांनी सांगितला आहे. आता पुढील समासामध्ये देहबुद्धीच्या लक्षणाचे निरूपण आहे. ज्याच्याबद्दल भ्रम होऊन सगळा घोटाळा निर्माण झाला तो मी कोण हे सांगितले आहे. मी कोण ते नीट समजून घ्यावे, मग देहाच्या मीपणाचा त्याग करून खऱ्या मीशी अनन्य व्हावे व एकरूप व्हावे. हे जर झाले तर समाधान सहजच अंगी बांधते. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे दृश्य निदर्शन नाम समास आठवा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास कमेंट, लाईक, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.